हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त असणार. चला, आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आजचा आज आपला ब्लॉग सुरू झालेला आहे. सो ॲक्च्युली काय आता आपली दिवाळी झालेली आहे, सगळ्यांच्याकडे चिवडा शिल्लक असेल तर मग मी विचार केला की ॲज it is अशाच ड्रेसवरती मग मी ब्लॉग चालू केला, कारण विचार करत होते की ड्रेस पण चेंज करू. मग म्हटलं की चला आपण ना की आता दाखवू पहिला म्हटलं, कारण जाम 4 वाजलेले आहेत, थोडंसं टी टाईम स्नॅक्स वगैरे आपल्याला काहीतरी हवं, म्हणून मग मी विचार करते एक कांदा घेतलेला आहे आणि आपल्याकडे चिवडा शिल्लक असतात ना दिवाळीचे वगैरे, सो दिवाळीच्या चिवडामध्येच थोडंसं आपण एक कांदा टोमॅटो घालू आणि चिंचेची चटणीसुद्धा आपल्याकडे ऑलरेडी फ्रीजमध्ये सेट आहे, सो ते सुद्धा आपण टाकू शकतो. थोडंसं फरसाणा टाकून ॲज अ भेळ टाईपमध्ये तुम्ही करू शकता. सो मी तसंच करण्याचा प्रयत्न करते आणि रेसिपीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही त्याच्या जागी भडंग घेतला तरीही चालतं. त्यामुळे मी इथे एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेते. मक्याचा चिवडा असेल तर एक नंबर, खूप छान लागतं मक्याचा चिवडा असेल तरीही. बट चला मी रेसिपी पहिल्यांदा सगळं पटकन चिरून घेते आणि तुम्हाला दाखवते. आणि ऑलरेडी कसं असतं की चिवडामध्ये चटणी मीठ वगैरे असतं, त्यामुळे थोडंसं विचार करून मग आपल्याला किंवा थोडंसं चटणी वगैरे कमी टाकावं लागतं. पहिल्यांदा तर मी इथं हे कांदा तर चिरून घेतले. चला, आणि आता हे सगळं झालं ना की आपल्याला मी खोबरं वगैरे जे होतं की आपल्याला नारळ वगैरे फोडलेलं होतं ना, तर ते मी फ्रीझरमध्ये ठेवून गेलेले होते. सो आपल्याला 15 दिवसाची आपल्याला पेस्ट म्हणा किंवा आपल्याला थोडंसं खोबऱ्याचं वाटण तयार करून ठेवायचं आहे. सो ते पण मी पुढे दाखवते. पहिल्यांदा हे सगळं छान खाऊन घेते, चहा पिऊन घेते आणि मग नंतर आपण भेटू. आणि मग नंतर आपली जे काही संध्याकाळचं आज साधं सिंपल जेवण आहे, सो संध्याकाळचं routine मी नक्कीच शेअर करेन. सो चला आता पटकन मी चिरून घेते आणि तुम्हाला मी रेसिपी दाखवते. काही नाही, जे काही घरातलं आहे तर तेच मी घालणार आहे. तुम्ही ॲज अ भेळ म्हणून खाऊ शकता आणि जसं तुमच्याकडे जिन्नस आहेत घरी वगैरे, सो तशा पद्धतीमध्ये जरी घातला तरी काही हरकत नाही. सो चला आता ना हे माझ्याकडं असे चिवडा शिल्लक होते, जे आपण दिवाळीमध्ये करतो तर ऑलमोस्ट सगळ्यांच्याकडे असेल ही, कोण करत असेल वगैरे, आणि सगळेच करतात मोस्टली, पण शिल्लक असेल तर मी म्हणते, जर शिल्लक असेल तर ह्याच्या मी थोडंसं कमी घेते कारण मी एकटीसाठीच बनवणार आहे. तर हे असं मी घेतलेलं आहे. नंतर ना ह्यामध्ये थोडं थोडं आपण जिन्नस टाकू, म्हणजे 1 किंवा 2 प्लेट होतील इतकं मी तयार करून घेते.
मक्याची चिवडा जर असेल ना तर तेही तुम्ही घातला तरी काही हरकत नाही, खूप छान लागतो. ह्याऐवजी आपण भडंग वगैरे घातलं तरी चालेल. मी इथं घातलेला आहे कांदा. तोंडाला आताच पाणी सुटलं. <laughs> तुम्ही तुमच्या इच्छेनुसार घालू शकता, म्हणजे कुणाला कांदा जास्त आवडतं, कुणाला टोमॅटो जास्त आवडतं, तसं कमी जास्त वगैरे आपण घालू शकतो, जसं आपल्याला आवडतं तसं. आता माझ्याकडे जे जे घरी जिन्नस आहे ना तर तेच मी घालण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे आपलं कसं दिवाळीचं फराळ पण आपला संपेल आणि मस्त असं टेस्टीसुद्धा खाता येईल. थोडंसं माझ्याकडं फरसाणासुद्धा शिल्लक होता, सो मी तेही घालते. ठीक आहे, आपण बारीक शेव पापडी वगैरे ही करतो ना, सो तेही तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. चाट मसाला घालायचा आणि ज्यांच्याकडे धणेपूड जिरेपूड जरी शिल्लक असेल ना तर ते सुद्धा आपण घालू शकतो. आता हा शेवसुद्धा माझ्याकडे शिल्लक होता, तर ॲक्च्युली हा शेवसुद्धा माझ्याकडे अजून शिल्लक आहे, तर मी शेवभाजीसुद्धा एक दिवस करण्याचा प्रयत्न करेन. जे काही शिल्लक आहे ना तर ते घालायचं आणि छान भेळ म्हणायचं. तर ह्यालाच भेळ असं म्हणतात असं मला वाटतं. थोडंसंच मी मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी चटणी घालते, कारण तिखट आपल्याला थोडंसं लागतं आणि मला वाटतं की भडंगला थोडंसं कमी आहे म्हणून चिवड्याला, म्हणून मी थोडंसं वर चटणी टाकते. ओके, थोडंसं चाट मसाला टाकू, कोथिंबीर वगैरे ही आपण टाकू शकतो. आज बाजारात जाऊन मी कोथिंबीर आणणार आहे. आता माझ्याकडचं कोथिंबीर संपलेलं आहे, त्यामुळे थोडंसं चाट मसाला घातलं आणि वरून कोथिंबीर वगैरे असं घातलं ना की खूप भारी लागतं. भेळच म्हणतात की सगळं मिक्स करून तयार करणं, मिसळ भेळ. सो तुम्ही ही अशा पद्धतीने तयार करू शकता. आणि तुम्हाला माहित आहे ना ते गाड्यावर कसं हलवतात, तसं जरी हलवलं तरी काही हरकत नाही. हे आता सगळं मिक्स करून घेऊ आणि मग यामध्ये चिंचेचं कोळ टाकू. आता थोडंच माझ्याकडे हे चिंचेचं कोळ आहे, जास्त नाही आहे. आम्ही ना लहानपणी ह्याच्यामध्ये ताक घालून पित होतो. ताक घातल्यावर पण खरंच खूप छान लागतं, म्हणजे थोडीशी ओली भेळसारखी लागते, त्यामुळे ताक घालून ही पिलं तरी ना की खूप छान लागतं. आता आपल्याकडे चिंचेचं कोळ आहे तर त्याचा आपण उपयोग करू शकतो. चला, येस, हा हा हा, आणि वरून बारीक शेव, मस्त. ही आपली भेळ तयार झाली.
हा हा, हे असा भेळ ना मला तर वाटतं की दिवाळी झाल्यावरच तयार होत असेल, कारण हा चिवडा आपण मोस्टली बनवत नाही, जेव्हा दिवाळी येते त्याच वेळेला बनवते. सो आपली ही भेळ तयार, या खायला. हा हा, तोंडाला पाणी सुटलं. आणि वर बारीक शेव घालून ठेवलं ना, वाव काय मस्त होईल ना. येस, थांबा, वरून आपण आता ना जरासं बारीक शेव टाकू. झटपट भेळ तयार झाली. आणि काही जे काही घरातलं आहेत ना, जे खराब होऊ नये म्हणून मी जे काही घातलेलं आहे ना तर तेच आहे. ऑलरेडी ह्यामध्ये शेंगदाणे वगैरे सगळं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा काही घालायची गरज नाही आहे. आणि मक्याच्या चिवड्याचं ना की थोडंसं मी चिवडा काढून ठेवलेलं होतं, सो ते पण एकदा आपण करू आणि त्याचं पण एकदा करून बघू, म्हणजे असं छान वाटेल. किती भारी वाटतं ना. चला या पटकन खायला. आणि आपण आता संध्याकाळचं रुटीनसुद्धा मी दाखवते. आता एवढं खाऊन झालं ना की मग आपण थोड्या वेळाने चहा करू, चहा पिऊ आणि आपली संध्याकाळची तयारी थोडंसं लाईटली असेल. जर साहेब जेवायला असतील तर आपण मग सगळं सागर संगीत करू. तर मग विचार चाललाय मसाले भात करायचा, जर नसेल तर मग आपण फ्राईड राईस, ह्या दोन्हीपैकी कुठलं तरी एक ठरवू. ठीक आहे, चलो.
वेळ कसा निघून जातो ना की खरंच कळत नाही. तर ॲक्च्युली हे असंच काहीतरी सध्या होत आहे आणि सगळ्यांच्या बाबतच होत असेल असं मलाही वाटतं. जितकं आपल्याला वेळ कमी ना तर ॲक्च्युली कामही तितकंच जास्त होत आहेत असं मला तरी वाटतं. बरं चला, ॲक्च्युली आता मी बाहेरून थोडंसं जाऊन थोडंसं भाजीपाला वगैरे सगळ्या गोष्टी मी घेऊन आले, जे काही पेंडिंग होतं ते. मग साहेबही आपले होते, मग म्हटलं की चला आपण पटकन सगळ्याच गोष्टी करून घेऊ. तर आता बनवायचं काय हा मोठा प्रश्न हा आपल्याला सगळ्यांनाच पडत असतो. मग ॲक्च्युली थोडंसं चार्ट मी आणि एक मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात असं मी ठरवत असते की आज हे बनवायचं, उद्या ते बनवायचं, जेणेकरून मला बाहेरून काय आणायचं असेल तर ते सुद्धा लक्षात येतं. आणि दुसरी गोष्ट असं होतं की माझा वेळसुद्धा वाचतो. त्यामुळे ह्या गोष्टी माझ्या तयार असतात माइंडमध्ये की बाबा आपल्याला काय बनवायचं आहे किंवा काय नाही आहे. सो त्या पद्धतीनं थोडंसं वेळसुद्धा वाचतं. आणि ॲक्च्युली बनवण्यापेक्षा ना की विचार करण्यात खरंच खूप वेळ वाया जातो. त्यामुळे विचार करण्यापेक्षा मला असं वाटतं की तुम्ही एक छान चार्ट तयार करा, फ्रीजवरती चिटकवून टाका की जेणेकरून आपल्याला काय आणायचं असेल, काय नाही आणायचं आहे किंवा कुठली भाजी आपल्याला करायचं आहे हे एकदा तयार असेल ना तर बघा तुम्ही खरंच खूप वेळसुद्धा आपला वाचतो. आणि किती करेल तेवढं कमीच आहे असंही आहे ते. तर ॲक्च्युली स्वयंपाक करताना ना की मनात अशा भावना येत असतात की तू फक्त स्वयंपाक करत नाहीस तर आपण आपलं घरातलं जग म्हणा किंवा बाहेरचं जगसुद्धा घडवत असतो. कारण आपल्या हातातील ती फोडणी म्हणा किंवा हे स्वयंपाकघर नाही आहे तर ते एक आपलं प्रेमाचं चव आहे. आणि जेव्हा आपल्या कुटुंबासाठी आपण छान स्वयंपाक करतो तेव्हा आपलं पोट नाही भरत तर मनसुद्धा भरत असतं.
आणि आजकाल ना मला असं रेंगाळत राहायलाही खूप आवडायला लागले किचनमध्ये, की काय बनवू आणि काय नको असं होत असतं. आणि आपल्या माणसांसाठी खास काही बनवण्यासाठी ना की आपलं जर मन खूप छान राहिलं ना की जेवणसुद्धा मसाला न घालतासुद्धा खरंच खूप छान होतो. त्यामुळे प्रत्येक चपातीसोबत आपण हसत असतो किंवा हसू देत असतो. प्रत्येक भाजीसोबत आपली ती एक काळजी असते. आणि हो, सर्वांच्या हसऱ्या चेहऱ्यामागचं ना की कारणसुद्धा कुठंतरी आपण स्त्रीच असतो असं मला वाटतं. आता हे मी माझं एकटीचं कौतुक करत नाही आहे, कारण मला ॲक्च्युली असं मनामध्ये येऊन गेलं तर ते बोलते. म्हणजे घरातली प्रत्येक स्त्री, हां, असं नाही की कोण स्वयंपाक करते नाही करते, कारण बाहेर वर्किंग जर असेल तर तीसुद्धा की प्रत्येक आपल्या घरासाठी धडपडत असते. कधी थकते ती, कधी पण तरीही थांबत नाही, कधी रडतेसुद्धा, पण ती हसत पुढं जात असते. आणि हीच म्हणजे तिची ती सुपर पॉवर असते असं मला वाटते. आता सध्या मॅचेस सगळ्यांनी क्रिकेटचे मॅचसुद्धा बघितले असेल की एक लेडीजसुद्धा कशातच मागे नाही, कारण किचन पण सांभाळू शकते आणि बाहेरचंही सगळं करू शकते. त्यामुळे आता वेगळं काही कारण द्यायची मला काही गरज नाही असं वाटतं, कारण सगळ्यांच्या घरामध्ये ना एक सुपर पॉवर ही असतेच असते. त्यामुळे आपलं <clears throat> छान घरसुद्धा चालत असतं आणि आपल्या घराला छान ओळखसुद्धा मिळत असते. आणि माहिती आहे ह्याचं सगळ्यात मोठं श्रेय आपल्या नवरोबांना जात असतं, कारण त्यांचा मोठा मोटिवेशनल हात म्हणा किंवा आपल्या पाठीवर हात असतो, त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपण सगळ्या गोष्टी करत असतो. बट एवढं सगळं होऊन मला एकच वाटतं की आपण स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायला हवा, कारण जेव्हा आपण आनंदी असतो तर आपलं घरसुद्धा खरंच खूप आनंदी असतं. आपण स्ट्रॉंग असतो तर आपलं घरसुद्धा स्ट्रॉंग असतं. त्यामुळे आपण आपल्या स्वतःसाठी सुद्धा वेळ काढायला हवा, जेणेकरून आपलं घर जर छान हसत खेळत ठेवायचं असेल तर आपणही आपल्या स्वतःसाठी वेळ हवा आहे. कारण आपण कोणाची तर एक आई असतो, बायको असतो, मुलगी असतो, त्याहून आधी आपण आपले स्वतः असतो. त्यामुळं आपलंही काहीतरी स्वप्न असतं, आपलं अस्तित्व असतं. त्यामुळे आपलं ज्या ह्या गोष्टीमुळे आपण आपल्या खऱ्या अर्थाने आपलं ते सौंदर्य असतं. त्यामुळे आपण आपल्याला ही वेळ द्यायलाच हवं. म्हणून आजचा संध्याकाळ हा फक्त स्वयंपाकच नाही तर एक आपला छान मेहनतीचा उत्सवसुद्धा आहे असं आपण म्हणू शकतो. कारण सोबत सोबत स्वयंपाक करता करता असं मनामध्ये येत होतं, तर त्याच गोष्टी सगळ्या होत होत्या. असं कधी कधी मी सॉन्ग लावतसुद्धा मी करत असते, कधी श्रीशाशी खेळतसुद्धा स्वयंपाक करत असते, कधी काही होत असतं. तर अशामुळे ना की छान असं बनवत बनवत हसत हसत केलं ना की मस्त असा आपला दिवससुद्धा छान जातो आणि घरसुद्धा आपला हसत राहतं. आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये एवढं गडबड करून करते तरी काय, तर आजचा संध्याकाळचा प्लॅन आहे आपलं झुणका, कढी, भाकरी आणि भात. तर हा असा बेत आहे. त्यामुळे पटकन मी चहा पहिल्यांदा पिऊन घेते आणि नंतर आपल्या पटकन आपल्या तयारीला लागायला हवं.
कारण जेवढं आपण करू ना लवकर तर तेवढं ही आपण श्रीषासाठी वेळ देता येईल. त्यामुळे इकडे चहा पीत पीतच आपलं संध्याकाळची वेळ सुरू झालेली आहे. तर रेग्युलर routine असंच असतं की इकडे चहा करते आणि इकडं आपलं स्वयंपाकाला चालू करते. एकदा तो डोक्यातनं विषय गेला ना की मग परत श्रीषाकडे एकदम फोकस देऊन बघता येतं. त्यामुळे आपला हा संध्याकाळचा घर ना की खरंच खूप छान वाटतं. घरभर वास पसरलेला असतो आपल्या मसाल्यांचा, आपल्या मेहनतीचा किंवा आपल्या प्रेमाचासुद्धा म्हणू शकतो. आणि आपल्या ते फोडणी दिलेली त्याची चव म्हणा किंवा काय म्हणजे चपाती म्हणा, भाकरी म्हणा की खरंच खूप म्हणजे स्मेल पसरलेला असतो. त्यात आपण दिवाबत्ती आरती वगैरे लावत असतो, त्यामुळे तो स्मेल, त्यामुळे खरंच खूप भारी वाटत असतं. आता मला सोबतच ना की तुमची संध्याकाळ कशी असते, म्हणजे तुमचा संध्याकाळचा जेवणाचा मेनू काय असतो तर ते नक्कीच सांगा. तर ॲक्च्युली डब्यामध्ये कसं की कधी-कधी 2 भाज्या होतात, कधी-कधी एक भाजी होते. मग विचार असतो की संध्याकाळी बाबा आपलं थोडंसं छान सागर संगीत करावं असं. भाकरीच असतं, कंपल्सरी भाकरी असतं, चपाती वगैरे नसते. बट असं काहीतरी भाज्यांचे प्रकार थोडेसे किंवा चटणी, मीठ म्हणा किंवा कढी वगैरे, तर असं करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. त्यामुळे असं काहीतरी करत असते. तर तुमचा संध्याकाळचा काय प्लॅन असतो तर नक्कीच सांगा. आणि अजून एक सवय ॲक्च्युली म्हणतात सगळे की संध्याकाळी दही ताक खाऊ नये वगैरे, पण आम्हाला दही ताकाशिवाय खरंच जेवण जात नाही. त्यामुळे संध्याकाळी पण ताक असतं. कढी असेल तर थोडीशी ताक कमी लागते इतकंच, नसेल तर मग आम्ही सगळेच दही ताक वगैरे संध्याकाळीसुद्धा खात असतो. ते ॲक्च्युली लहानपणापासून सवय लागलेली आहे, त्यामुळे तर तेच सुरू आहे. तर एक दिवस दही ताक नसेल ना की जेवायची इच्छाच होत नाही आहे खरंच. सो त्यामुळे मग म्हणते की आमचं प्रत्येक वेळेला असतं, माझं सकाळी विरजण लावून जाते, परत संध्याकाळी छान होतं, त्यामुळे आंबट काही होत नाही. परत आता रात्री एकदा विरजण लावते आणि तेच सकाळी होतं. सो routine कसं बसलेलं आहे, त्यामुळे दही वगैरे काय असे विकत आणण्याचा काही फंडा नाही आहे, घरीच बनवत असते. सो हे असं काहीतरी चालू आहे. इकडं भाजीची तयारी, इकडे इकडं ताकाचं, सायमल्टेनियसली गोष्टी करत असते की जेणेकरून आपल्या स्वयंपाकघरामध्ये वेळ कमी लागेल, पटकन झाले की बाबा त्या वेळेतच आपल्याला दुसरंसुद्धा काम करता येईल म्हणून. सो पटकन आवरण्याचा प्रयत्न तर मी करतच असते. आणि हो प्लीज तुम्ही ही संध्याकाळचं तुमचं routine शेअर करा, जेणेकरून अजून काही तुमच्याकडनं नवीन आयडिया भेटली ना आणि जर माझ्या हातून होत असेल ना तर ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन. आणि कोणतीही चांगली सवय लावण्याचा मी खरंच प्रयत्न करत असते. आणि छान म्हणजे अजून आपले वेळ वाचेल किंवा छान छान स्वयंपाक कसं बनवता येईल किंवा छान छान भाज्यांचे प्रकार कसं बनवता येईल. आता फोकस माझा असा आहे की भाज्या वेगवेगळ्या पद्धतीने कसं बनवायचं वगैरे, तर ते मी असं काहीतरी बघत असते, कारण थोडीशी टेस्टसुद्धा चेंज होऊन जाते आणि चवसुद्धा लागून जातं. तर त्यामुळे भाज्यांच्यामध्ये मी ॲक्च्युली खूप असं विचार करते.
की वेगळं आपल्याला काय बनवता येईल वगैरे. आता बाकी पराठे वगैरे ह्या गोष्टी होत जातात. तर कंपल्सरी मोस्टली जास्तीत जास्त भाकरी असते. आणि आपलं असंही असतं ना की भाकरीबरोबर भाजी थोडीशी वेगळी लागते, चपातीसोबत वेगळी. आता चपाती म्हटलं की आपण चपातीबरोबर छोले वगैरे खाऊ शकतो, पण भाकरीसोबतच ते आपले छोले वगैरे जात नाही आहेत. भाकरी म्हणा किंवा वांग्याची भाजी, परत घेवड्याची भाजी, आपली गवारी म्हणा, भेंडी म्हणा, हे सगळे कॉमन आहे, त्यामुळे ह्या गोष्टी त्याला सूट होतातही. बट भाकरीच कंपल्सरी म्हटलं की थोडंसं भाज्यांमध्ये सुद्धा चेंज होतात. तर त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की सगळ्या भाज्या खावं भाकरीसोबत, त्यामुळे मी रेसिपीची तयारीसुद्धा करते आणि असं बनवण्याचा प्रयत्नसुद्धा मी करेनच. तर चला आता ॲक्च्युली सगळं आवरलं. आता साफसफाई थोडं मी सायमल्टेनियसली लगेच करून घेत असते. आणि रवी जी असते ना आपली ताक करायची, तर 2 ते 3 दिवसांनं मग मी गरम पाण्यात घालून ठेवत असते, कारण आपण ताक केलेलं असतो त्याच्यावरती बुरशीसुद्धा येऊ शकते. धुते मी व्यवस्थित प्रॉपर, बट तरीही कुठंतरी नकळत राहिलं असेल किंवा त्याच्यावरती छोटीशी बुरशी यायला लागत असते. आता ह्या रवीला मोस्टली मला येत नाही आहे, बट थोडंसं त्यामध्ये ते स्वच्छ होत नाही आहे. त्यामुळे मग मी काय करते, गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते आणि मीठ घातलं की मग परत ते रवी वगैरे छान उजळून ना की परत ते छान क्लीन वगैरे करून घेत असते. सो हे असं आहे संध्याकाळचं. परत रात्रीचं वेगळं आहे, कारण रात्री परत आपल्याला उद्यासाठी पाण्याची बॉटली भरून ठेवायची. दुसरी गोष्ट ताक असतं किंवा उद्याची काय तयारी करायची आहे सध्या तर ते आहे. परत श्रीषासाठी ड्रायफ्रूट्स भिजत आपण घालत असतो. मग आता तिचं अभ्यासाचं routine असतं. सो असं काहीतरी चालू असतंच सध्या आमचं. सो मला आजचा आपला blog कसा वाटला आहे ना तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही छान छान गोष्टी मला कधीही कमेंटमध्ये सांगा की जेणेकरून मी चांगलं जर मला सूट झालं तर मी ते नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि चांगल्या सवयी लावून घ्यायला ना की खरंच वेळ लावणे असं वाटतं, त्यामुळे जर चांगली सवय लावायचं असेल तर त्यासाठी मी नक्कीच तयार होत असते. सो हे असं मी रवी छान असं क्लीन करून घेते. आणि चला आता आपण भेटूच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. आणि आठवणीनं भेळ करायला विसरू नका. जर घरी तुमच्या चिवडा असेल वगैरे, जर नसेल तरी भडंग असेल तरीही त्याचं करा. आणि रेसिपी कशी वाटली तर तेही तुम्ही नक्कीच कमेंट करून जा. अशा पद्धतीने माझा स्वयंपाक तयार झालेला आहे संध्याकाळ. चला भेटूच उद्या.